मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी एकदा प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप इम्पॉर्टंट स्टॉकचा अभ्यास करणार आहोत. खूप चांगल्या कंपन्या मी आज तुमच्यासाठी सिलेक्ट केलेल्या आहेत अभ्यास करण्यासाठी. मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर मी इथे एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की आपण ज्या कंपन्यांचा अभ्यास इथं करणार आहे हे केवळ एज्युकेशन पर्पजसाठी आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल असं रिकमेंडेशन नाहीये. ज्यावेळेस मार्केटमध्ये ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या आणि स्वतःच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे स्टॉप लॉस लावून मित्रांनो मार्केटमध्ये काम करा. चला, वही पेन आहे सगळ्यांकडे, सगळ्या गोष्टी आपल्याला प्रॉपरली लिहून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात पहिला स्टॉक मित्रांनो, हे 5 जे स्टॉक आहेत हे अशा कंपन्या आहेत की ह्या व्हॅल्यू कंपन्या आहेत, ह्या ग्रोथ कंपन्या आहेत, ह्या लॉंग टर्म साठी खूप बेस्ट कंपन्या आहेत, एव्हरग्रीन कंपन्या आहेत. म्हणजे जरी डीप मारला तेजीमध्ये सुद्धा बाय करा आणि मंदीमध्ये सुद्धा बाय करा, खाली पडलं बिंदास ऍव्हरेज करा, पण हे लॉंग टर्म साठी बेस्ट कंपन्या आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेल्या आहेत. लॉंग टर्म म्हणजे काय, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष, 100 वर्ष पुढच्या पिढ्यांसाठी कंपन्या ठेवू शकतो. अशा कंपन्या मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि मी तर म्हणत असतो की मी स्वतः कमिटमेंट केलेली आहे, मी स्वतः शपथ घेतलेली आहे की मी जे एकदा बाय बटन दाबेल ती मी सेल बटन दाबणार नाही लाईफमध्ये. मी ही स्वतः कमिटमेंट केलेली आहे. जोपर्यंत आपल्या गळ्याशी येत नाही, जोपर्यंत आपल्याला गरज पडत नाही, तोपर्यंत आपण शेअर्स विकायच्या कशाला? आपण आपले घेतलेले फ्लॅट, आपण आपले बांधलेले घर, आपल्या जमिनी आपण विकतो का? तर विकत नाही. तसंच मित्रांनो, आपण लॉंग टर्म साठी घेतलेले शेअर्स, आपण आपल्या आयुष्यासाठी भवितव्यासाठी घेतलेले शेअर्स आपण कधीही विकायचे नाही, मार्केटमध्ये प्रॉफिट बुक करायचे नाहीत. अशा ह्या कंपन्या आहेत की ज्या आपण फ्युचरसाठी, लाईफ लॉंग साठी आपण आपल्या पुढच्या पिढीला आपण गिफ्ट देऊन जाऊ शकतो. अशा कंपन्या मित्रांनो आपण आज डिस्कस करणार आहोत आणि अशा कंपन्यांबद्दल आपण आज स्टडी करणार आहोत. तर सगळ्यात पहिली मित्रांनो कंपनी आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायची आहे, स्टडी करायची आहे, ती म्हणजे HDFC limited. लिहून घ्या, HDFC limited. आता HDFC limited मित्रांनो ही जी कंपनी आहे ही HDFC म्हणजे ही बँक नाहीये, HDFC limited housing development finance corporation limited. आता HDFC limited मित्रांनो ही कंपनी मी का सिलेक्ट केली, तर ह्या कंपनीच्या आतमध्ये अनेक कंपन्या आहेत. म्हणजे HDFC development finance corporation, housing development finance corporation, HDFC limited ही कंपनी मित्रांनो रिअल इस्टेट सेक्टरमध्ये ही कंपनी फायनान्स करते, मोठ्या प्रमाणावरती घरांना फायनान्स करते आणि प्रत्येकाचं घर हे गव्हर्नमेंटचंही गोल आहे आणि ह्या सेक्टरला इथून पुढेही खूप मोठा बूम येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे HDFC लिमिटेडने HDFC AMC मध्ये स्टेक आहे, HDFC life insurance मध्ये स्टेक आहे, HDFC bank मध्ये स्टेक आहे. म्हणजे ह्या कंपनीने अनेक कंपन्या बाय केलेल्या आहेत.
हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ह्या कंपनीच्या आतमध्ये कंपन्या आहेत, तर त्याच्यामुळे आणि 4,55,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. आता 2522 रुपये रेट चाललेला आहे. एक एक शेअर बाय करत चला, काय हरकत नाही. 10 करा, 2 करा, एक एक शेअरने होल्ड करत चला दर महिन्याला. पण मित्रांनो, HDFC limited ही आपल्या स्वतःच्या फ्युचरसाठी आणि आपल्या मुलांच्या फ्युचरसाठी देखील खूप पॉवरफुल कंपनी आहे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 13% आहे, तोही सगळ्यात बेस्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन 45% ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन वरती कंपनी काम करते. मागच्या 3 वर्षापासून 20% जास्त कंपनीने ग्रो केले. त्याच्यामुळे मित्रांनो HDFC limited सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक ह्या क्वार्टर सुद्धा एक खूप चांगलं, इथून पुढची क्वार्टर जी येणार आहे ती खूप चांगली एक्सपेक्टेड क्वार्टर आहे. डिव्हिडंड पे आउट कंपनी खूप चांगल्या पद्धतीने देते आणि सेल्स ग्रोथही कंपनीने मागच्या 10 वर्षापासून कंटिन्युअस सेल्स ग्रोथ आहे 18%, तो एक देखील खूप इम्पॉर्टंट पॉईंट मित्रांनो HDFC limited मध्ये आहे. त्याच्यामुळे HDFC limited हा स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो असायला हरकत नाहीये. लॉंग टर्म साठी आपण ह्या कंपनीचा खूप चांगल्या पद्धतीने विचार करू शकतो. चला, पहिल्या कंपनीचं नोट डाऊन केलं का? एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे आपण नेक्स्ट स्टॉक कडे आपण वळूया. तर HDFC limited he NBFC company, non banking finance corporation, म्हणजे फायनान्स मधलीच आहे पण नॉन बँकिंग आहे. आता दुसरी कंपनी मित्रांनो आपण या ठिकाणी स्टडी करणार आहोत, ती बँकिंग सेक्टर मधली आहे आणि बँकिंग सेक्टर मधली सगळ्यात टॉपची कंपनी, सगळ्यात महाग कंपनी आजच्या काळामध्ये रेटच्या दृष्टीने नाही तर व्हॅल्युएशनच्या दृष्टीने सगळ्यात बेस्ट कंपनी आहे, ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक एवढं जेन्युइन बँकिंग आहे ह्या बँकिंगचं, कोटक महिंद्रा बँकचं खूप म्हणजे एकदम पॉवरफुल फायनान्शियल सर्व्हिसेस मध्ये सेक्टरमध्ये येतं, बँक सेक्टरमध्ये, रिटेल बँकिंगमध्ये, ट्रेजरी कॉर्पोरेट बँकिंगमध्ये काम करतं, इन्व्हेस्टमेंट बँकिंगमध्ये काम करतं, स्टॉक ब्रोकिंगमध्ये कोटक महिंद्रा बँकचा खूप मोठा वाटा आहे, व्हेकल फायनान्स करतं, ऍडवायझरी सर्व्हिसेस मध्ये कोटक महिंद्रा बँक आहे, ऍसेट मॅनेजमेंट आहे, लाईफ इन्शुरन्स आहे, कोटक जनरल इन्शुरन्स मध्ये स्टेक आहे कोटक महिंद्रा बँकचा, life insurance, general insurance, vehicle finance, stock broking, Kotak securities, म्हणजे कोटक महिंद्रा बँकने ह्या सगळ्या कंपन्यांचं होल्डिंग बाय केलेलं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये कोटक महिंद्रा बँकमध्ये अनेक कंपन्या आहेत. आज अशा कंपन्या मी सिलेक्ट केलेल्या आहेत की ज्या कंपन्यांमध्ये कंपन्या बाय केलेल्या आहेत, त्याच्यामुळे स्टेबल बिझनेस आहे, आपल्याला अडचण नाहीये. म्हणजे डीप मारला, मार्केटमध्ये मंदी आली, काही झालं, तिसरं महायुद्ध झालं, काही होऊ द्या, खाली पडल्या कंपन्या बाय करायच्या, लाईफ लॉंग बाय करण्यासारख्या कंपन्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिस्कस करत आहोत. त्याच्यामुळे आणि सगळं नोट डाऊन करा, हे जे पॉईंट आहेत मी जे काही सांगतोय हे सगळे पॉईंट मित्रांनो नोट डाऊन करत चला लक्षामध्ये, कारण नोट डाऊन करणं खूप गरजेचं आहे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 15% आहे, प्रमोटर होल्डिंग कंपनीमध्ये खूप चांगले आहे. पण तिसऱ्या स्टॉककडे आपण वळूयात. तत्पूर्वी एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाची मला कमेंट आली पाहिजे. मित्रांनो, जवळपास 500 लोक व्हिडिओ लाईव्ह पाहतायत आणि फक्त 125 लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय. बाकीच्या माझ्या मित्रांना विनंती आहे की जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत एकदा व्हिडिओ लाईक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये लाईक्स आल्या की मित्रांनो थोडंसं बरं वाटतं. आणि खास मराठीमध्ये आपल्या मराठी लोकांसाठी मित्रांनो माझं स्वप्न आहे 1 कोटी मराठी बांधवांचा आपल्याला ग्रुप बनवायचा आहे की ज्यांचं स्वप्न आहे की 100-100 कोटीचे पोर्टफोलिओ बनवायचे त्यांना लाईफमध्ये. असा 1 कोटी लोकांचा मला ग्रुप बनवायचा आपल्या मराठी बांधवांचा लक्षामध्ये. आणि आपल्या भारतीय स्टॉक बाजारावरती आपल्या मुंबईच्या स्टॉक, आता गुजराती लोकांचा होल्ड आहे मित्रांनो, काही वर्षानंतर आपला मराठी लोकांचा महाराष्ट्राचा hold Bombay stock exchange, national stock exchange वरती मित्रांनो आपल्या शेअर मार्केटवरती आला पाहिजे. हे ध्येय घेऊन मित्रांनो मी काम करतोय आणि आपण सगळ्यांनी एकत्र मिळून जर ठरवलं तर ती गोष्ट, तो दिवस मित्रांनो दूर नाहीये, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडत असेल, मी जे सांगतोय सगळ्यांना पटत असेल तर एकदा इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाची मला कमेंट आली पाहिजे. मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून गप्पा मारतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी गप्पा मारताय, तर कमेंट ह्या प्रत्येकाच्या आल्या पाहिजे. आणि मित्रांनो नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. रोजची रोज आपण नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिक सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 घेत असतो, हे डोक्यामध्ये ठेवा. चला आता नेक्स्ट मित्रांनो कंपनी आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची आहे. नेक्स्ट कंपनी आपल्याला स्टडी करायची आहे ती म्हणजे सगळ्यांना माहिती आहे Reliance Industries Limited. Reliance Industries Limited मित्रांनो 15 लाख करोडचं मार्केट कॅपिटल, हॅलो 14.5, 14,70,000 करोडचं मार्केट कॅपिटल, भारतातली सगळ्यात मोठी कंपनी मित्रांनो. पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज मध्ये टोटल 3,000 2,500-3,000 कंपन्या आहेत आणि 2,500-3,000 कंपन्यांचं मार्केट कॅपिटल मिळून जर आपण कॅल्क्युलेट केलं ना तर रिलायन्सच्या अर्ध सुद्धा नाहीये. हे लक्षात ठेवा, किती ह्यूज कंपनी आहे. धीरूभाईंनी स्वप्न पाहिलेलं आहे, कर लो दुनिया मुठ्ठी में, बरोबर का नाही? की धीरूभाई ज्यावेळेस शेवटची त्यांनी हे घेतली, वार्षिक सर्वसाधारण सभा घेतली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं करना चाहता हूं दुनिया की सबसे बडी कंपनी. मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीज जोपर्यंत मुकेश भाई जोपर्यंत आहेत, जो एकच कन्सर्न या कंपनीमध्ये मुकेश भाईंची हेल्थ, ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन 15% आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की रिलायन्स जिओ, रिलायन्स रिटेल, फेसबुकने मित्रांनो रिलायन्स मध्ये स्टेक घेतलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं, आणि कंपनीने आता स्वतःवरचं लोन सुद्धा कमी केलेलं आहे, स्वतःवरचं कर्ज कंपनीने कमी केलेलं आहे. ती एक खूप महत्वाची गोष्ट मित्रांनो आपल्यासाठी, रिलायन्स इंडस्ट्रीजसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. लक्षामध्ये. तर रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड ह्या कंपनीला मित्रांनो आपल्याला आपण लॉंग टर्म साठी आपण विचार करू शकतो. लिहून घेतलं का तिन्ही कंपन्या? तर एकदा ह्याला मुकेश अंबानींसाठी एकदा मित्रांनो हे करा, मुकेश अंबानींसाठी एकदा थंब द्या मला. चला चॅट कमेंट बॉक्समध्ये रिटेल मुकेश भाईंसाठी एकदा काय करा, थंब द्या. खूप पॉवरफुल पर्सनॅलिटी आणि त्या पर्सनॅलिटीला आपण आयडल मानलं चालेल. मुकेश भाईंसाठी एकदा थंब, प्रत्येकाचा लाईक मला ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये मित्रांनो आला पाहिजे. आता लिहून घेतली मित्रांनो तीन कंपन्या आपण पाहिली, HDFC limited, Kotak Mahindra bank, Reliance Industries, तिन्ही कंपन्या लिहून घेतल्या असतील प्रॉपरली तर एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण चौथ्या कंपनीकडे मित्रांनो वळूयात. तर चौथी कंपनी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची आहे. तर चौथी कंपनी आहे बेस्ट कंपनी आहे, बँकिंग सेक्टर मधलीच आहे, तर State Bank of India. State Bank of India ही सुद्धा मित्रांनो एव्हरग्रीन कंपनी आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया he company सुद्धा मित्रांनो आपल्यासाठी खूप महत्वाची आणि खूप पॉवरफुल कंपनी मित्रांनो आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, कारण गव्हर्नमेंट कंपनी आहे सगळ्यात महत्वाचं. दुसरी गोष्ट म्हणजे SBI life आणि SBI card ह्याचं सगळ्यात मोठं होल्डिंग हे स्टेट बँक ऑफ इंडियाकडे आहे. लक्षामध्ये? तर ह्या स्टेट बँक ऑफ इंडियाकडे मित्रांनो रिलायन्स सॉरी SBI life आणि SBI card ह्या दोन कंपन्यांचं होल्डिंग मोठ्या प्रमाणावरती आहे. फॉर्च्यून 500 मधली कंपनी आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आणि आपल्या रिटायरमेंटसाठी, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही कंपनी आपल्याला पोर्टफोलिओमध्ये ठेवायची आहे. 426 रुपये आता SBIचा रेट आहे. 3,80,000 करोड कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे, व्हॅल्युएशन आहे. मित्रांनो 32 टक्क्यांचा 33 टक्क्यांचा ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिनवरती कंपनी काम करते. जो ट्रॅक रेकॉर्ड आहे, तर ट्रॅक रेकॉर्डही मागच्या सेल्स ग्रोथही मागच्या 3 वर्षापासून स्टेट बँक ऑफ इंडियाची चांगली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे स्टेट बँक म्हटलं की आपल्या इंडियामध्ये भरोसा, बरोबर का नाही? आपल्या भारतीय लोकांचा भरोसा, किती काय केलं तरी FD वगैरे कुठल्याही गोष्टी केल्या तरी लोक स्टेट बँकेमध्येच मॅक्सिमम करतात. म्हणजे HDFC bank, Kotak bank, ICICI आणि ऍक्सिस याच्यानंतर जर ह्या प्रायव्हेट बँकिंग सोडल्या तर पब्लिक सेक्टरमधली स्टेट बँक ऑफ इंडिया ही सगळ्यात बेस्ट कंपनी मित्रांनो. चला सगळ्यांनी कमेंट केलं, सगळ्यांनी थंब दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे. चला मित्रांनो, chat box comment box close करून एकदा व्हिडिओ लाईक करा. जवळपास 750 लोक व्हिडिओ लाईव्ह पाहतायत. समोर प्रत्येकाच्या व्हिडिओ मित्रांनो लाईक्स आल्या पाहिजे. नवीन लोक जे आता लेट जॉईन झालेले आहेत व्हिडिओला त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, आपण 4 कंपन्या पाहिल्या, HDFC limited, Kotak bank, Reliance industries आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. आता आपण पाचवी कंपनी मित्रांनो या ठिकाणी स्टडी करणार आहोत. जे लोक नवीन आहेत, ज्यांनी आपला अजून सेमिनार पाहिलेला नाहीये, त्यांनी आज रात्री 9 ते 10:30 आपला सेमिनार आहे, ते सेमिनार विथ फॅमिली अटेंड करा. त्याची लिंक ऑलरेडी मी आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. युट्यूबवरती जायचं, भारती शेअर मार्केट मराठी सर्च करायचं, त्याच्यावरती आपला सेमिनार दिसेल आणि त्याची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना, आपल्या घरातल्या फॅमिली मेंबरला मित्रांनो, भावांना, बहिणींना सेंड करा, गावातल्या ग्रुपवर सेंड करा. लक्षामध्ये? आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार सगळ्यांनी आवर्जून अटेंड करा ज्यांनी अजून अटेंड केलेलं नाहीये. आणि विथ फॅमिली मित्रांनो वही पेन घेऊन आज रात्रीचं सेमिनार प्रत्येकाने 9 ते 10:30 अटेंड करायचं आहे. मित्रांनो पाचवी कंपनी खूप युनिक कंपनी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बऱ्यापैकी काही लोकांनी नाव ऐकलं असेल, काही लोकांनी नाव ऐकलं नसेल, पण त्याचं ब्रँडिंग मात्र प्रत्येकाने आपलं ऐकलेलं असेल. तर कंपनीचं नाव आहे मित्रांनो इन्फो एज इंडिया लिमिटेड. कंपनीचं नाव काय आहे? Info Edge India limited. Info Edge India limited मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल सर नाव ऐकलं नाही, पण प्रत्येकाने ते ब्रँड ऐकलेले आहे. Naukri.com प्रत्येकाने ऐकलं असेल, जीवनसाथी.com प्रत्येकाने ऐकलं असेल, 99acres.com प्रत्येकाने ऐकलं असेल, शिक्षा.com प्रत्येकाने ऐकलेलं असेल. मित्रांनो ही कंपनी काय करते?
स्टार्टअप मध्ये, म्हणजे जे स्टार्टअप नवीन इन्व्हेस्ट येत आहेत, उभरून येत आहेत, त्या स्टार्टअप मध्ये ही कंपनी मित्रांनो इन्व्हेस्ट करते. इन्फो एज इंडिया लिमिटेड, लक्षामध्ये INFOEDGE Info Edge India Limited. लक्षामध्ये ह्याचे ब्रँड कुठले कुठले पाहिले आपण? Naukri.com, 99acres.com, Jeevansathi.com, Shiksha.com, powerful brand. Maximum लेवलला आपण बाईंग करू शकतो. खूप फ्युचर मला दिसते या कंपनीमध्ये मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं 62,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे आणि मित्रांनो 4,895चा आत्ताचा कंपनीचा रेट चाललेला आहे. प्रॉफिट मार्जिन ही कंपनीमध्ये फ्युचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कंपनी ग्रो करेल असं माझं वैयक्तिक मित्रांनो मत आहे. मी माझी स्वतःची होल्डिंग ह्या कंपनीमध्ये आहे आणि कंपनी कर्जमुक्त आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि सेल्स ग्रोथ मागच्या 10 वर्षापासून कंपनीची 19% सेल्स ग्रोथ आहे. कंटिन्युअस सेल्स ग्रोथ होतीये कंपन्यांमध्ये आणि नवीन स्टार्टअप आहेत, स्टार्टअप मध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी मित्रांनो ही सगळ्यात बेस्ट कंपनी मला या ठिकाणी वाटते. त्याच्यामुळे ही एक कंपनी मी थोडीशी वेगळ्या अँगलनी निवडलेली आहे, जेणेकरून आपल्याला मॅक्सिमम ग्रोथ, मॅक्सिमम पोटेन्शियल सुद्धा ह्या कंपनीमध्ये मला मित्रांनो दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण 5 कंपन्या या ठिकाणी स्टडी केल्या. एकदा पाचही कंपन्या मला प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही लिहून घेतलं असेल व्यवस्थित म्हणजे माझ्या लक्षात येईल. प्रत्येकाने आपण पाहिलेल्या 5 कंपन्या चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आपण आता आपल्याकडे 10 मिनिटं वेळ अजून, आपण काही प्रश्न उत्तरांचा सेशन आपण त्याच्यामध्ये घेऊयात. तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुमचा कुठल्या कंपन्यांमध्ये पोर्टफोलिओ आहे ते देखील मला मित्रांनो कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कुठल्या रात्री 8 ते 8:30 कुठले टॉपिक वरती मी बोलावं असं तुम्हाला वाटतंय की सर ह्या टॉपिक वरती व्हिडिओ घ्या, ह्या टॉपिक वरती बोला, तर ते तुमचे आवडीचे टॉपिक देखील मित्रांनो मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. म्हणजे त्या टॉपिक वरती आपण जास्तीत जास्त प्रमाणावरती ज्या लोकांचे हे येतात तर त्या टॉपिक वरती, कॉमन टॉपिक वरती मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. चला प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुमचं जे जे मत आहे ते प्रत्येकाचे मला हे चॅटबॉक्समध्ये कमेंट येऊ द्या. आणि मित्रांनो ज्यांना ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय, प्रोफेशनली शिकून मार्केटमध्ये काम करा, ट्रेडिंग व्यवस्थित सांभाळून करा, जपून करा. उगाच ह्याचं त्याचं ऐकून मार्केटमध्ये काम करण्यापेक्षा स्वतः नॉलेज घेऊन जर काम केलं तर मित्रांनो आपण एक चांगलं करिअर शेअर मार्केटमधून बनवू शकतो. ज्या लोकांना शेअर मार्केट व्यवस्थित प्रोफेशनली शिकायचंय अशी लोक आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्सला ऍडमिशन घेऊ शकतात. Master in trading and investment नावाचा आपला कोर्स आहे, 3 महिन्याचा ऑनलाईन कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे, तुमच्या टाइम टेबल प्रमाणे मित्रांनो तुम्ही तो कोर्स अटेंड करू शकता आणि एक नॉलेज घेऊन मार्केटमध्ये तुम्ही एक स्वतःची सुरुवात सक्सेसफुल करू शकता. ज्याला कोर्सला ऍडमिशन घ्यायचंय, ज्याला कोर्स बद्दल माहिती घ्यायची इच्छा आहे, अशा लोकांनी एकदा ME मी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि मी तुम्हाला सांगतो की व्हिडिओच्या खाली 1 नंबरची लिंक आहे, म्हणजे व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये ज्याला कोर्सची माहिती घ्यायची त्यांनी काय करा, डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओच्या खाली 1 नंबरची लिंक आहे, chat box comment box close करा, जिथं व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं बघा, आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला राईट साईड कॉर्नरला असा एक नावाच्या शेजारी डाऊन एरो असतो असा, खाली बाण दाखवलेला आहे, तर त्या बाणावरती तुम्ही क्लिक केलं ॲरोवरती की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये 1 नंबरची लिंक टाकलेली आहे आपण कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी. तर मित्रांनो त्याबद्दल तुम्ही माहिती घेऊन डिटेलमध्ये शिकू शकता. स्विंग ट्रेडिंग बद्दल काय मत आहे? Ajinkya Poddar. Ajinkya sir, swing trading म्हणजे साधारणतः एक आज शेअर बाय केला, आठवड्याने विकायचा, 2 आठवड्याने विकायचा. तर ज्या लोकांना इंट्राडे पॉसिबल होत नाही, ज्या लोकांना दिवसभर मार्केट पाहायला वेळ नसते, तर ते लोक डेली चार्ट पाहून स्विंग ट्रेडिंग करू शकतात. म्हणजे तुम्हाला मार्केट चालू असायची गरज नाही. तुम्ही संध्याकाळी मार्केट संपल्यानंतर जरी अभ्यास केला डेली कॅन्डलवरती तर तुम्ही स्विंग आणि पोझिशनल ट्रेडिंग करू शकता. आणि ज्या लोकांच्या स्वभावाला इंट्राडे मॅच होत नाही अशा लोकांनी स्विंग ट्रेडिंग आणि पोझिशनल ट्रेडिंग कडे वळलं पाहिजे असं मला वाटतं पोद्दार साहेब. चला, thank you तुम्ही क्वेश्चन विचारल्याबद्दल. स्वाती मॅडम, स्ट्रॅटेजिक आणि ट्रेडिंग टेक्निक्स वरती मी ऑलरेडी 4-5 व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत आपल्या युट्यूब चॅनलवरती. आपल्या नवीन लोकांना सांगतो, भारती शेअर मार्केट मराठी हा आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपले 150-200 व्हिडिओ आपण ऑलरेडी आहेत, त्याच्यावरती स्ट्रॅटेजीज पण टाकलेले आहेत. तर थोड्याशा पाठीमागच्या स्ट्रॅटेजीच्या व्हिडिओज तुम्ही पाहिल्या तर बरं वाटेल. अशोक सर, अदानी ग्रुप बद्दल सांगायचं म्हटलं तर मागच्या 1-2 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती व्हॅल्युएशन दिलेलं आहे आणि अशा न्यूज ज्यावेळेस कंपन्या मोठ्या प्रमाणात वाढतात, आता अशा न्यूज मार्केटमध्ये येत असतात, तर ज्या लोकांचं होल्डिंग असेल त्यांनी पॅनिक होऊ नका, कारण आता सेल्सच्या ह्याच्यामुळे सर्किटमुळे तर आपण कशामुळे बाय केलं होतं हे लक्षात ठेवायचं. आपण लोकांचं ऐकून बाय केला होता का आपण कंपनीमध्ये व्हॅल्युएशन बघून बाय केला होता? जे आपण जर लॉंग टर्म साठी व्हॅल्युएशन ठेवून जर बाय केला असेल ग्रोथच्या हिशोबाने तर ठेवा, तुम्ही लोकांचं ऐकून जर बाय केला असेल तर सेल करा. मला हे सांगायचं. कसं असतं, फॉरेन FDI ची इन्व्हेस्टमेंट डायरेक्ट खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि लोक न्यूज बनवत असतात, प्रॉफिट कमवायचा प्रयत्न करत असतात मित्रांनो मार्केटमध्ये. तर थोडंसं अशा वेळेस आपण कॉन्शियस होऊन हे केलं पाहिजे, तर आपण थोडासा विचार केला पाहिजे. तर त्याच्यामुळे आपण कुठल्या अँगलने बाय केला त्या अँगलने आपण होल्ड किंवा सेल असं केलं पाहिजे. चला सचिन सर, मनापासून आभारी आहे, thank you very much comment केल्याबद्दल. मार्केट पडत असताना लॉंग टर्म पोर्टफोलिओची सुरक्षा कशी करावी? प्रवीण यादव सर, मार्केट जर पडत असेल त्यावेळेस तुम्ही म्हणजे पुट बाय करून सुद्धा पोर्टफोलिओची सुरक्षा करू शकता. त्याबद्दलही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, मार्केट खाली पडवताना सुरक्षा कशी करायची, एक सेपरेट थंबनेल टाकून तो व्हिडिओ बनवलेला आहे, मी तो व्हिडिओ एकदा पहा. आणि मला एक सांगायचे तुम्हाला, या अशा जर कंपन्या असतात ना आपण आज डिस्कस केलेल्या कर्जमुक्त कंपन्या, लॉंग टर्म साठी रिटर्न ऑन इक्विटी चांगल्या असणाऱ्या कंपन्या, प्रमोटर्स चांगले असणाऱ्या कंपन्या, तर अशा कंपन्या जरी मार्केटने डीप दिला तरी बाय करायला हरकत नसते. पोर्टफोलिओ चांगल्या कंपन्या घेणं म्हणजे सिक्युअर पोर्टफोलिओ त्याच्यामध्येच असणं, तर हे एक मित्रांनो थोडंसं गरजेचं आहे. स्मॉल कॅप कंपनीबद्दल व्हिडिओ बनवा. येस, स्मॉल कॅप कंपनीबद्दल प्रतीक सर 100% एक व्हिडिओ मी सेपरेट फक्त स्मॉल कॅप कंपनी घेऊन बनवेल. चला ओके, तुमच्यासाठी मी हा पॉईंट नोट डाऊन करतो की स्मॉल कॅप कंपन्यांबद्दल एक सेपरेट व्हिडिओ 100% बनवेल.
Vishal sir, Vishal Phate, Vishal sir, indicators बद्दल मी 5 ते 6 व्हिडिओ सेपरेट इंडिकेटर्स वरती आपण बनवले, तर ते 5 ते 6 व्हिडिओ तुम्ही एकदा पहा, म्हणजे तुम्हाला आपण इंडिकेटर्स बद्दल कुठले इंडिकेटर्स यूज करायचे हे देखील तुम्हाला हे करेल. पुट कॉल विषयी सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे सर, तर तो व्हिडिओ एकदा तुम्ही पहा. आपली फ्रँचायझी घेऊन तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये आपल्याला ब्रांचेस ओपन करायचे, भारतीय शेअर मार्केटच्या फ्रँचायझी अपॉइंट करायचे. तर तुमच्या गावामधली फ्रँचायझी गेली का एकदा चेक करा, नसेल गेली तर तुमच्या पिनकोडची तुमच्या गावामधली फ्रँचायझी बुक करा, कारण आपण एका गावामध्ये एकच फ्रँचायझी देणार आहे. त्या गावामध्ये जर फ्रँचायझी गेली की दुसरी फ्रँचायझी आपण देणार नाही. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावात आपल्याला फ्रँचायझी द्यायची आहे मित्रांनो, आणि भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन तुम्ही स्वतःचा शेअर मार्केटमध्ये व्यवसाय सुरू करू शकता. डिटेल माहिती घेण्यासाठी फ्रँचायझी बद्दल 3 नंबरची लिंक आपण चॅनल ह्याच्यावरती टाकलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर त्या 3 नंबरच्या लिंकवरती क्लिक करून फ्रँचायझी बद्दल तुम्ही डिटेलमध्ये माहिती घ्या. तुम्हाला आपल्या ऑफिसमधून कॉल येईल, तुम्ही त्या 3 नंबरच्या लिंकवरती क्लिक केलं की. आणि डिस्क्रिप्शन मध्ये 5 नंबरची लिंक आहे मित्रांनो आपली इन्शुरन्ससाठी, हेल्थ आणि टर्म इन्शुरन्स हा प्रत्येकाचा लाईफ फॅमिलीच्या सिक्युरिटीसाठी मित्रांनो गरजेचा आहे. तर बेस्ट प्लॅन कुठला आहे त्यासाठी आपला 5 नंबरची टर्म आणि हेल्थ इन्शुरन्सची तुम्ही लिंक मित्रांनो भरू शकता. पाचही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. आपला व्हिडिओ संपला की लगेच तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तिथे एंटर करा, म्हणजे तुम्हाला भारतीय शेअर मार्केट सोबत मित्रांनो कनेक्ट होता येईल आणि आपल्याला एकमेकांसोबत काम करून मित्रांनो पुढे जाता येईल. चला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना ऑल the best, सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. आज रात्री 9 ते 10:30चा सेमिनार पाहायला विसरू नका. लिंक आपल्या गावातल्या आणि फेसबुकवरती प्रत्येकासोबत शेअर करा. 1 कोटी मराठी बांधवांचा आपल्याला ग्रुप बनवायचा आहे, तो लवकरात लवकर मित्रांनो झाला पाहिजे. चला, thank you very much, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Chatbox मध्ये एकदा जय महाराष्ट्र अशी प्रत्येकाची कमेंट करा, प्रत्येकाने कमेंट करा आणि व्हिडिओ बंद करा. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो. चॅटबॉक्स मध्ये व्हिडिओ बंद करण्याच्या अगोदर जय महाराष्ट्र कमेंट करायला मित्रांनो विसरू नका.